पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. इंद्रायणी माय वाहती खळखळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. आळंदी गावात भरला संताचा मेळा. ज्ञानेश्वर माऊलीचे माता पिताही राहत होते आळंदी गावातही, राहत होते आळंदी गावातही. त्यांना न्याय मिळाला नाही आळंदीला, पाठवले त्यांना बाई पैठणला, पाठवले त्यांना बाई पैठणला. इंद्रायणी माय वाहते खळखळा, इंद्रायणी माय वाहते खळखळा. आळंदी गावात भरला संताचा मेळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. पैठणच्या सभेत सांगितले, देहांत प्रायचित घ्यावे लागल. विठ्ठलपंत आले आले घराला, इंद्रायणी माय वाहती खळखळा, इंद्रायणी माय वाहती खळखळा, इंद्रायणी माय वाहती खळखळा. आळंदी गावात भरला संताचा मेळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. सकाळी उठोनी पती पत्नी दोन्ही, इंद्रायणीचे दर्शन घेऊनी, प्राण त्यागिला इंद्रायणीला, प्राण त्यागिला इंद्रायणीला. आळंदी गावात भरला संताचा मेळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. इंद्रायणी माय वाहते खळखळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. ज्ञानेश्वराला त्रास झाला, जगाचं कल्याण करण्याला. पांडुरंगाच्या पाणी आलं डोळ्याला, पांडुरंगाच्या पाणी आलं डोळ्याला. आळंदी गावात भरला संताचा मेळा. इंद्रायणी माय वाहते खळखळा, इंद्रायणी माय वाहते खळखळा. आळंदी गावात भरला संताचा मेळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलविले, वाघावरी बसून चांग देव आले. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलविले, वाघावरी बसून चांग देव आले. ज्ञानेश्वराने आज्ञा केली निर्जीव भिंतीला, ज्ञानेश्वराने आज्ञा केली निर्जीव भिंतीला, आळंदी गावात भरला संताचा मेळा. आळंदी गावात भरला संताचा मेळा. इंद्रायणी माय वाहते खळखळा, आळंदी गावात भरला संताचा मेळा. आळंदी गावात भरला संताचा मेळा. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.